Kolhapur आतील फुलेवाडीतील वीस ते पंचवीस वयाच्या तरुणांनी केवळ चैनीसाठी दोन कार चोरल्याचं उघडकीस आलंय. या चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं ताब्यात घेतलंय. या चोरट्यांनी jotiba डोंगर आणि भोगावती इथून चार चाकी चोरल्याची कबुली दिली आहे. या पाच तरुणांकडून दोन लाखाचं साहित्य जप्त करण्यात आलंय. Kolhapur आतील फुलेवाडी परिसरात राहणाऱ्या वीस ते पंचवीस वयोगटातील तरुणांनी निव्वळ चैनीसाठी चोरी करण्यास सुरुवात केली. संतोष लाड, दर्शन जाधव, आशुतोष कारंडे, प्रतीक पाटील या तरुणांनी काही दिवसांपूर्वी jotiba डोंगरावरून एक चारचाकी गाडी चोरली. त्या कारची त्यांनी विक्री केली. त्यानंतर भोगावती इथूनही त्यांनी आणखी एका कारची चोरी केली. राज्योपाध्यनगर इथल्या साहिल मुल्ला या स्क्रॅप व्यावसायिकाला ती गाडी विकण्यात आली. याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला माहिती मिळाली. त्यानुसार बुधवारी उपनिरीक्षक संदीप जाधव, हिंदुराव केसरे, दीपक घोरपडे, सोमराज पाटील, रोहित मर्दाने, संजय पडवळ, हंबीरराव अतिग्रे, अमित मर्दाने यांनी संतोष लाड आणि दर्शन जाधव या दोघा तरुणांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे सविस्तर चौकशी केल्यानंतर त्यांनी दोन कार चोरल्याची कबुली दिली. एकूण पाच चोरट्यांकडून दोन लाखाचं साहित्य आणि एक दुचाकी जप्त करण्यात आली आहे.